Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत शहरातील विठ्ठल नगर मध्ये रस्ता रुंदीकरणाचा वाद, खोट्या सह्यांचा आरोप. कर्जत शहरातील विठ्ठल नगर मधील अंतर्गत रस्ता सहा मीटरवरून नऊ मीटर करण्याच्या प्रस्तावावरून वाद निर्माण झाला आहे. अठ्ठावन्न रहिवाशांनी नगर परिषदेकडे नव्याने निवेदन देऊन या प्रस्तावाला विरोध दर्शवलाय. नगर परिषदेकडे महिनाभर आधी दिलेला अर्ज त्यांच्या खोट्या सह्यांचा असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. स्थानिकांच्या मते हा रस्ता डेड एंडला जात असल्याने वाहतुकीचा मोठा प्रश्न नाही, त्यामुळे रुंदीकरणाची गरजच का असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. रस्ता मोठा केल्यास लहान जागेची घरे आणि प्लॉट्स अडचणीत येतील अशी भीतीही नागरिकांनी व्यक्त केली आहे. एका विकासकाच्या फायद्यासाठी हा प्रस्ताव पुढे रेटला जात असल्याचा आरोपही रहिवाशांनी केलाय. यामध्ये भाजप नेते सुनील गोगटे यांचा हस्तक्षेप असल्याचा आरोप झालाय. याबाबत भाजप नेते सुनील गोगटे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता प्रतिसाद मिळू शकला नाही. नगर परिषद काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
माहिती मिळालेली आहे की दिनांक सहा तारखेला सहा ऑक्टोबरला साधारणतः सात जणांनी अर्ज केलेला आहे नगरपालिकेकडे की विठ्ठलनगर परिसरातील अंतर्गत रस्ते हे सहा मीटरच्या ऐवजी नऊ मीटर करून मिळावेत, कारण हरिओम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या विकासकांनी ती असं आधीच एकोणतीस सप्टेंबरला पत्र दिलेलं आहे की हे रस्ते रुंद करून मिळावेत आम्हाला. त्यांनी त्यात वाहतुकीची समस्या सांगितली, पार्किंगची समस्या सांगितलेली आहे. अशी कुठली समस्या आम्हाला तरी आढळलेली नाही आहे. पुढे डेड एंड आहे, गटार आहे, त्याच्यानंतर शेती फार्म आहे, त्यामुळे पुढे कुठे रस्ता पुढे जाऊन कुठे मिळणारा नाही आहे, त्यामुळे वाहतुकीची कुठली समस्या तिथे नाही आहे. आता हे सात जणांचा अर्ज नगरपालिकेकडे आलेला आहे, त्याची प्रत माहितीच्या अधिकारात घेतलेली आहे. याच्यात माझी पण सही आहे, ही सही माझी नाही, या आम्हाला अंधारात ठेवून हा सगळा प्रकार केला गेलेला आहे. आता याच्यातून कोणाचा फायदा होतोय हे आपण सग सर्व सुज्ञ जाणताच. कुठल्या विकासकांनी या लोकांना हाताशी धरून हे केल्याचं दिसतंय. हा खोडसाळपणा आहे, संपूर्णपणे आम्हाला अंधारात ठेवलेलं आहे. माझी सही नाही, याची पण रवी दाता रवींद्र दातार याची पण सही नाही, मित्रगोत्रीयत मागे त्यांची पण सही नाही.
हां, माझी पण नाही. हे तर ऐंशी वर्षाचे आहेत, यांची सही केली गेली.
कोण विकासक आहे, काय नाव समोर आलेलं आहे आणि आता आपण
आता हरिओम सोसायटीचा विकासक म्हणून सुनील गोगटे यांनी सही एकोणतीस तारखेला पत्र दिलेलं आहे. आता ह्याच्यात पुढे विकासकाचं नाव नाही आहे, पण आपण समजू शकतो की यात फायदा कोणाचा आहे, कारण हे आम्ही बाजूलाच राहतो, त्याच्या लगेच हरकती कोणाच्या येणार, बाजूला राहणाऱ्या लोकांच्या येणार, म्हणून त्यांच्याच नावाने देऊन टाकलेलं आहे हे पत्र.
बाजूचेच सर्वे नंबर आहे. ते कोणी दिलं आम्हाला कल्पना नाही.
हा खोडसाळपणा आहे, आम्हाला टोटली अंधारात ठेवलेला आहे. या आमच्या सह्या नाहीत, हा प्रकार आम्हाला माहीत पण नव्हता, आत्ता माहीत पडला.
पण एकीकडे तुम्ही सांगितलं जातं की सुनील गोगटे यांचं नाव आहे, नेमकं त्यांचा काय रोल आहे याच्यात, याच्याबद्दल काय सांगाल?
आता ते विकासक आहेत हरिओम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी केलं असावं.
आता या विरोधात
आता याच्यावर नाव तर कोणाचं नाही, सात जणांनी मिळून हे पत्र दिलेलं आहे, तर फायदा कोणाचा होईल हे सुज्ञ जाणतात.
या विरोधात आता आपली काय भूमिका असणार आहे?
याच्या विरोधात आम्ही हा प्राप्त केलेला आहे माहितीच्या अधिकारात कॉपी. आज निवेदन पण दिलेलं आहे की आमचा विठ्ठलनगर परिसरातील रहिवाशांचा रस्ता रुंद करण्याला विरोध आहे आणि वेळ पडली तर आंदोलनं करायला लागतील. न्यायालयाचा मार्ग पण मोकळा असेल आम्हाला, न्यायालयीन लढा लढण्याचा अधिकार सर्वांनाच आहे. सगळ्यांची एकजूट आहे. आज सगळे विठ्ठलनगरवासी इथे आलेले आहेत, या सगळ्यांचा या प्रकाराला विरोध आहे.
यात अ, नव निवडणुका जाहीर झाल्यात, आज फॉर्म भरायची पहिला दिवस आहे, यात काही राजकीय अँगल म्हणून विरोध होतोय की नाही?
नाही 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 ना ॲक्च्युली एकोणतीस तारखेला सप्टेंबरला हा हे पत्र दिलेलं आहे. हे जे पत्र एकोणतीस एकोणतीस तारखेला दिलेलं आहे आणि ते आम्हाला चाळीस दिवसानंतर कळलं योगायोगाने, म्हणून आम्ही त्याच्यावर सगळ्यांना सांगून त्यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या. हे एकोणतीस तारखेचं पत्र आहे, ही बघा एकोणतीस तारीख आहे. आम्हाला हा प्रकार माहीत पण नव्हता. सगळ्यांना अंधारात ठेवून, विठ्ठलनगरच्या रहिवाशांना अंधारात ठेवून हा प्रकार केला गेलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.